मुंबईतून भाजपच्याच दोन चेहऱ्यांना मंत्रिपद देण्यात आलंय आणि त्यामुळे mumbai आणि mumbai उपनगराचं पालकमंत्रीपदही भाजपकडे जाईल का अशा चर्चेनं शिंदेच्या गोटामध्ये अस्वस्थता आहे. आगामी महापालिका निवडणुका लक्षात घेता शिंदेकडूनही शिंदेच्या शिवसेनेकडूनही mumbai शहराचं पालकमंत्रीपद घेण्याचा प्रयत्न आहे आणि त्यावरून भाजप आणि शिवसेनेमध्ये रस्सीखेच सुरू आहे. बघूया त्यावरचा रिपोर्ट. मुंबईच्या पालकमंत्रीपदावरून महायुतीत रस्सीखेच. मंत्रिपदानंतर मुंबईच्या पालकमंत्रीपदावरून वाद. मुंबईच्या पालकमंत्रीपदासाठी शिवसेना आग्रही. मुंबईच्या पालकमंत्रीपदावरून शिवसेना आणि भाजपमध्ये सुप्त स्पर्धा सुरू झाली आहे. mumbai महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मुंबईचा कारभारी आपल्याच पक्षाचा असावा असं शिवसेना आणि भाजपला वाटू लागलंय. विशेषतः येणाऱ्या काळात mumbai कुणाची या प्रश्नापुढे आपलंच नाव लागावं याकरता भाजप आणि शिंदेची शिवसेना यांच्यात जोरदार रस्सीखेच होण्याची शक्यता आहे आणि याची सुरुवात मंत्रिपदाच्या वाटणीतूनच झाली आहे. भाजपचे मंगलप्रभात लोढा आणि आशिष शेलार या भाजपच्याच दोन आमदारांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडली आहे. मंगलप्रभात लोढा हे सातव्यांदा मलबार हिल मतदारसंघातून तर आशिष शेलार हे तिसऱ्यांदा वांद्रे मतदारसंघातून आमदार झाले. मुंबईमधील भाजपच्या दोन दिग्गज नेत्यांचा मंत्रिमंडळातील समावेश म्हणजे या दोन्ही मंत्र्यांकडे mumbai शहर आणि उपनगरचे पालकमंत्रीपद जाईल अशी शक्यता आहे.
गेल्या विधानसभेत mumbai शहरचं पालकमंत्रीपद शिंदेचे त्यावेळचे मंत्री दीपक केसरकर यांच्याकडे होतं, तर मुंबईच्या उपनगराचं पालकमंत्रीपद हे भाजपच्या मंगलप्रभात लोढा यांच्याकडे होतं. यंदा मात्र विधानसभेतलं भाजपचं यश आणि mumbai ताब्यात घेण्याची भाजपची महत्वाकांक्षा पाहता या दोन्ही जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद भाजप स्वतःच्याच ताब्यात ठेवण्याच्या प्रयत्नात आहे. मात्र दुसरीकडे मुंबईवरची पकड सैल होऊ नये याकरता या दोन जिल्ह्यांपैकी किमान एकाचं तरी पालकमंत्रीपद आपल्या ताब्यात राहावं याकरता शिंदे सेना सुद्धा आग्रही आहे.
मंत्रिमंडळात मुंबईचा चेहरा म्हणून शिंदेच्या शिवसेनेच्या एकाही नेत्याला मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं नाहीये. मात्र किमान पालकमंत्री पदासाठी शिंदेच्या शिवसेनेला एखादा चेहरा देऊन भाजप शिवसेनेत मुंबईत समन्वय ठेवावा अशी मागणी शिवसेनेकडून करण्यात येते.
कोणत्याही परिस्थितीमध्ये या मुंबईला पालकमंत्रीपद, जे दोन पालकमंत्रीपद असतं, एक mumbai शहर आणि एक उपनगर, तर त्यातील एक पालकमंत्रीपद हे शिवसेनेला मिळालं पाहिजे या मताशी आम्ही ठाम आहोत.
महायुतीतील मंत्रिपदानंतर आता पालकमंत्री पदावरून शिवसेना आणि भाजपात रस्सीखेच सुरू झाली आहे. त्यामुळे मुंबईचं पालकमंत्रीपद कुणाला मिळणार हेच आता पाहावं लागेल.
गेल्या दोन दशकांपेक्षा जास्त काळ mumbai महापालिकेवर शिवसेनेचाच भगवा फडकलेला आहे. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकांनंतर मुंबईच्या मंत्रिपदांच्या वाटणीत शिवसेनेच्या हाती मात्र भोपळा उरलाय. आता मंत्रिपदांच्या वाटणीनंतर किमान पालकमंत्रीपद तरी आपल्या पदरात पडावी याकरता शिवसेना आग्रही आहे. मात्र अशा स्थितीत मुंबईची दोन्ही पालकमंत्रीपदं ही स्वतःकडे ठेवणं भाजपला सहज शक्य आहे. तरी सुद्धा शिंदे सेना आता mumbai ताब्यात ठेवण्यासाठी कसा जोर लावतीये बघूयात. कॅमेरामन रवी चव्हाणसह मनीष पाठक, झी चोवीस तास, mumbai.